मित्रांनो, इथं बघा पाणी पूर्ण झोडलंय, म्हणजे ह्यानी पाण्याने भाताचं नुकसान किती झालं बघा ना. बघा ना, मात पूर्ण जी लोंबी आहेत भाताच्या पूर्ण आडव्या पडल्यात, म्हणजे पाणी जास्त आणि वारावर ते सुटला होता ना, त्याने पूर्ण नुकसान झालं. हा भात काय कापायचे, एवढा पाऊस पाणी इकडे भरला अजून पण.
आणि बाबा पाणी आहे इकडे शेतात.
मग बघा किती नुकसान झालं इकडे भाताचं.
हा विचार करतो, हात कापताना करतो भारी.
काल किती आणला सा बारा एवढा? अजून बराच बाकी आहे अजून भात आणायचा. बरीच लोक आता सगळे भात आणण्याच्याच लाईन लागले आज संध्याकाळपासून ना तशा. चल निघूया आता. तर आम्ही चाललोय फिरायला, आता गावचा फेरफटका मारतोय, पाहूया आपण कुठे कुठे जातोय. मी आता स्वागत करतो कोकणातल्या आणखी एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर पाऊस 2-3 दिवसापासून चिक्कार कोकणात पडते, प्रचंड नुकसान झालं आहे आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांचं. माझ्या गावातल्या माझ्या रिलेटिव्हचं पण खूप नुकसान झालं आहे. तर आता मी गावी होतो, तर गावात आत्ता भात कापणी चालू केली. आज ऊन पडतोय, त्या उन्हामुळे भात कापणी चालू झाली आता. आणि भात कापणीसाठी माणसं इथे आलेत, तिथे मी पोचलो आता. तर बघूया भात कापणी करून भात वाहून घरीत नेऊन चाललेत. पाहूया आता पुढचे व्हिडिओ. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, हे व्हिडिओ कोकणातले ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धन्यवाद. मित्रांनो, काल तुफान पाऊस होता, त्यामुळे कुणी भात शेती कापलेली नाही आहे, काही नाही आहे. कारण तुम्ही पाहू शकता आता इथं मी आलो आहे भाताच्या शेतात, जिथं त्यांनी लावणी केली होती आता. आणि विचार करा, या बाजूला पर्याय तुम्हाला दाखवतो पाणी कितपर्यंत होतं काल. हो, हा बघा, विचार करा, आता हा पाऊस नाही आहे दिवसभर, आता एवढा पाणी होता, तोच पाणी कधी पाणी भरलं तर पूर्ण शेतीचे नुकसान म्हणजे नासाडी करून टाकतंय. ही भात शेती आहे पूर्ण, भात कापणीला आला आहे आणि तिकडे पाटी कापणी भात कापणी चालू आहे. जाऊया आपण तिथपर्यंत आता.
रील्स. एवढा भात पाण्याखाली गेला होता, लोकांचा कापला म्हणजे कापला नशीब, पण पावसान पूर्ण वाट लागते ना भाताची. ही भात शेती आहे इथे. इकडे पारे आता सुद्धा नोव्हेंबर महिना चालू आहे, पाणी फुल आहे, मुळं भाताची कुजले तशी परिस्थिती आहे. चला पुढं भात कापणी चालू आहे, तिथपर्यंत जाऊया आपण. संध्याकाळचे वाजले 5. पावसामुळे भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे गवत पण रस्त्याला खूप वाढलं आहे.
गाणं आहे का कुठला चांगला? गाणं चांगला आहे का कुठला?
तेवढा गवत नव्हता. काय
गाणं कुठला आहे का चांगला बघू.
बघायला लागेल ते.
गाणं असला ना आधी.
आता सगळीकडे आमच्याकडे बघा भात शेतीच आहे आजूबाजूला, इकडे पण इकडे पण. तर समोर भात कापणी चालू आहे, तिकडे चाललं आहे. गवत बघा किती वाढले, बापरे. होय, अरे एवढा पाऊस, पाणी इकडे भरला अजून पण.
पाणी बाबा, पाणी आहे इकडे शेतात.
मग बघा किती नुकसान झालं इकडे भाताचं.
हा विचार करतो, भात कापताना करतो भारी.
किती दिवसानंतर तो भात कापायला आलाच आता. मागे मित्रांनो भात कापणे चालू आहे. भात कापून तो बांधून आजच्याच घरी घेऊन जायचा. पावसाचा काय भरोसा नाही पण काय रे, इकडे भात कापणं चालू आहे, बघू शकता.
पाऊस कधी पण पडू शकतो.
पावसाचं काय,
शेतकरी वाटलं पाहिजे.
भात कापून झाला सगळा. पोरी बरे आपला आणायला किती लाईनीत असतात. ए ही हा कोणाचा आहे? हा कोणासाठी बांधलाय?
कुठलं?
बारकी बारकी.
ते आई बांधलेली पोरीनच बांधलेली.
पाणी बघा किती तुंबला तरी पण
बोला कशी नेता
या पाण्यातून भात नेत आहेत. बघा ना पाणी किती आहे बाजूला, आणि शीतं इथे आहेत, हे भाताचे लोंबे इथे आहेत.
वजन किती असेल त्याचा? हा
तर ह्याच्यातून भात कसा बसा ते कापून आज घरी नेतात, कारण की एवढा आता पाऊस थांबलाय.
काय
आता एवढा 2-3 दिवस पाऊस होता ना, आता एवढा इथून हा भरकून झालाय, हा सर्व कापून झालेला पट्टा आहे. आणि इकडे कापायचं चालू आहे, तिकडे आई कापते ते.
नाही, आम्ही नाही टाकलं.
बघा एवढा चिखलात ना भात कापून आपला मोकला व्हायचा येत ना.
मग आता काय करायचं?
पावसाचा विश्वास काय आता कसं नाही, कधी पाऊस आता थांबला आहे ना. अशी परिस्थिती कोकणातल्या आमच्या शेतकऱ्यांच्या बघितलं असेल तुम्ही आता या व्हिडिओमध्ये, की जसं पाऊस थांबला आहे तसं पटकन आपला शेती कापून आजच्या जसं उरकतील तेवढं उरकण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी बिचारी शाळकरी पोरांना आता सुट्ट्या पडल्या दिवाळीच्या, ते पण आता भातबीत आणायला असतात. तेवढ्या खर्चाला मदत करता तुम्ही रे, सांगा ना. हे पुढे या.
दोन.
काय तिकडं घाल.
जोडा ह्या.
तिकडं
पोरांनो भात पण जड झाला असेल ना?
हो ग,
सरळ घे, सरळ घे, धरा.
निघाले हो. जा जा. अरे वासूच्या घराकडे जायला आपण गलीत पकडतो बघ खाली यायला, नाऱ्याच्या वाड्याच्या अपोजिट इकडे
आवाज येतोय गाडीचा,
आणि ते पेन ना.
तिथं
गाडीचा आवाज येतोय.
तुझ्या गाडी जावा तिथं आता मला बा. बिचारे पोरं आता शाळेला दिवाळीच्या सुट्टी आहेत म्हणून थोडंच तेवढीच आई बाबांना मदत होईल म्हणून भात वगैरे वाहून नेतात तेवढं, कारण की आता माणसं पण भेटत नाही सीझनला. निसर्ग किती छान आहे. हा आता एवढा पाणी आहे रे रोशन, तर काल पाऊस पडला तर किती असेल मला वाटतं, अर्धा ढोपरा तरी पाणी झालं असेल.
काय पाऊस काल जबरदस्त झाला.
काल दिवसभर थांबलाच नाही,
ढोपराच्या वरती पाणी होता.
आणि काल दिवसभर थांबलाय कुठं पाऊस? पण अजून कुठं कुठं कापायचा भात आपल्याला?
हा मोठा आहे.
हा एक मोठा आहे ना इथला समोरचा, तिथं आता आपण फोटो काढत होतो ना, तो पण त्यांचाच आहे, तो पण कापायचा आहे.
हम्म. तो खाली.
मित्रांनो इथं बघा पाणी पूर्ण झोडलंय, म्हणजे ह्यानी पाण्याने भाताचं नुकसान केलं बघा ना. बघा ना, पूर्ण जी लोंबी आहेत भाताच्या पूर्ण आडव्या पडल्यात, म्हणजे पाणी जास्त आणि वारावर ते सुटला होता ना, त्याने पूर्ण नुकसान झालं. हा भात काय कापायच्या पण कामाचा राहिला नाही, असा प्रकार आहे. तर आमच्या पट्ट्यात जास्त भात लावणेच आहे, म्हणजे नाचणी बिचणी क्वचित आता लोकं करतात वरी वगैरे. भातावरची कोकणात लोकांचं जीवन चाललं आहे आणि तीच आता पावसामुळे एवढं नुकसान झालं आहे. सरकारच्या काही योजना आता पीकनाशीच्या असतील त्यांनी कृपया जर आज त्यांना समजलं असेल कोणाला तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरा आणि नुकसान भरपाई करून घ्या तुम्ही तुमचं. चारी बाजून भात शेती आहे.
ते हे आहे पेट्रोल पंपाचा.
आपापल्या दिवसाची कामं उरकून आता घरची कामं उरकण्यासाठी ह्या सगळ्या महिला मंडळ घरची माणसं चालले त्यांच्या घरी आता. म्हणजे आता कापून थोडं ठेवलं आहे, कारण की आता उद्या कापतो काही ऊन पडला तर. एवढा पट्टा झाला आहे कापून, हा पुढचा पट्टा राहिला आहे, म्हणजे अजून बराच आहे त्यांचा. म्हणजे ह्या साईडला पण खूप भात आहे पूर्ण.
चला मित्रांनो, आता या पाण्यातून वाटेतून वाट काढून आम्ही चाललो आहे, कारण की कापणारी माणसं होती ती आता निघाली. त्यांचं आता घरची पण कामं उरकायला पाहिजेत ना. थोडं संध्याकाळ पण झाले, आता आम्ही पण निघतो इथून. तर ही व्हिडिओ होती भात कापणी किंवा शेतीची कोकणातल्या. आता गावी होतो, पाऊस थांबला होता म्हणून तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न केले. माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे व्हिडिओ शेवटपर्यंत पुढतील ते सुद्धा पहा. धन्यवाद मित्रांनो. बुजगावनं भाई, तो बुजगावनं पण म्हणत असेल माझ्यावर पण छत्री ठेवा कोणीतरी. हा रोशन, अरे हा बुजगावनं म्हणत असेल माझ्या हे तो पुढं पण एक आहे रक्षणासाठी शेतीचे ठेवले, तो म्हणत माझ्या पण छत्री पकडा. एवढा पाऊस तिने सहन केला यावर्षी, कधी एवढा पाऊस नसतो म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.